मी माझ्या कामानिमित्त जेव्हा येतो आहे यांची ड्युटी आहे की माझं इनवर्ड आउटवर्ड घेणं घेत नाही आत इथनं तिथं तिथनं इथं वापस पाठवतात माहिती अशी माहिती देत नाहीत आणि पुन्हा धमकी देत देत आम्ही हात टाकू ते भीम आमच्या माणसांना तसं आम्ही आत बसवतो तसं आत बसू म्हणजे जनतेने इथं यायचंच नाही रा सामाजिक संघटनेनी आणि माझ्या नावाने जो पण त्यांनी माझा इन्वॉल्ड घेत नाहीत आणि माझ्या नावाने साधी पण तिने गृह नोंदवता ना तिथंच फाशी करून आत्महत्या करत असतो ह्यांनी काय द्यात नोंदवले सहायक आयुक्त जे आहेत ते उदट आहेत भेट सुद्धा देत नाही माझ्या नावानी साधी साधी एन सी सी सुद्धा फाशी देत असतो मी आणि त्यात जबाबदार व्हायला प्रशासकीय शास्त्रीय शासकीय माणसं असतील तुम्ही छोट्या टेसिकच्या इनवट देत नाही आउटवो देत नाही काही अधिक अशी माहिती देत नाही तुम्ही आणि हा माझ्या सुविधा निघा आहे त्याच्यात कोणत्याही प्रशासकीय कामकाज व्यवस्थित पाहिजे ईस्ट इंडिया कंपनीने तुमचं काम आहे जसं ईस्ट इंडिया कंपनी ना सामान नाव सांगा सुरुवातीला आणि काय नेमकं आंदोलन कशाचं आंदोलन करतात मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे योगेश पवार माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इन्व्हर्ट त्यासाठी पाठवून नसतो साहेब आयुक्त आणि भूमी महामंत्रीच्या साहेबांकडे तर दोन तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इन्व्हर्ट येऊन देण्यास ना मज्जा इन्व्हर्ट इन्व्हर्ट येऊन देत नाहीत फोस देत नाहीत आणि अपमानास्पद वाटण देत आहेत आणि धमकी देत आहेत माझ्या संविधानी राग आहे ही शास्त्रीय ही से सेवा ऑफिस सेवा आहे आहेत तुम्ही आमच्या टॅक्स मधनं तुमची पेमेंट होती तुम्ही पशासट आहे म्हणताना ना तुम्ही प्रशासना वाढायचं असत आहे तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी नाही या सामान्य जनते होती जो देत काय माहिती मागवली होती आणि कशासाठी नकार दिले भूमी महा माहिती होती दुकानाबाबतची जे दुकानं ते देत आहेत ऑफलाईन पद्धतीने ऑप्शन न टाळता किंवा ऑनलाईन हे न टाळता त्याची माहिती होती माहिती देत नाहीत ती देत नाहीत पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्वर्ट सुद्धा येत नाहीत इन्वर्ट सुद्धा घेत नाहीत त्याची इन्व्हर्ट घेण्यास नकार देत आहेत आणि मी साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत की तुझ्या नावाने टेस्ट टेस्ट आणतील तीनशे त्रेपनशे असं टायदा तुझ्या बापा जायला आहे ते साहेब आयोगचा स्टाफ आहे त्यांनी आणि सहाय्य आयुक्त मॅडम भेटण्यास नका तसे त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायची टाईम नाही राहा तुम्ही बशाच राहा म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती सोडून बसणारा नाचणार आहात तुम्ही